ही एकनाथ शिंदे यांच्या हातात देण्यापासून ते मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेबांच्या हयातीत अजित पवारांना देण्यापर्यंत हे सर्व अमित शहांच्या दबावाखाली झालं, राजकीय दबावाखाली झालं. हा सुद्धा निवडणूक जिंकण्याचाच एक भाग होता. याच्यावर सुद्धा तुम्हाला उत्तरं द्यावी लागणार आहेत ना निवडणूक आयोगाला. हे तुमची जी उत्तरं चाललेली आहेत ना, थातूर मातूर छाचूगिरी आहे. तुम्ही अथॉरिटी नाही आहेत निवडणूक आयोगाच्या वतीनं. गेल्या दहा वर्षातला निवडणूक आयोग हा मोदी शहांच्या पिंजऱ्यातला पोपट झालेला आहे. पोपट पोपट विठू विठू तरी बोलतो, मिठू मिठू बोलतो, हा पोपट तेवढाही बोलत नाही. हा झालेला आहे अकबर बादशाहचा पोपट. तो जिवंत आहे की मेलाय हे सांगण्याची सुद्धा कोणाची हिंमत होत नाही. हे असे प्रकार Maharashtra त जे सुरू आहेत ना, याला उत्तर द्या, त्याला उत्तर द्या, ही ढोंग आहेत आणि ही सोंग आहेत. राज्याचा आणि देशाचा निवडणूक आयोग यांनी आत्मा विकलेला आहे गेल्या दहा वर्षापासून आणि भारतीय जनता पक्षाची एक शाखा म्हणून ते काम करतायत, हे लपून राहिलेलं नाही. निवडणूक भारतीय जनता पक्षावरती आम्ही आरोप केला तर राजीव कुमार नावाचे निवडणूक आयुक्त उत्तर द्यायचे सरकारवरती आरोप केला. निवडणूक आयोग हे एक संविधानिक पद आहे, घटनात्मक पद आहे. त्यांनी निष्पक्षपाती पद्धतीनं या देशातल्या निवडणुका घ्यायच्या असतात. मोदी शहा सांगतील त्या पद्धतीने निवडणुका घ्यायच्या नसतात. एक लक्षात घ्या, देवेंद्र फडणवीस तुम्ही वकील असाल पण कायद्याचा अभ्यास तुमच्यापेक्षा जास्त आमचा आहे.
राऊतसाहेब, आदित्य ठाकरे काल असं म्हणाले की भाजप संपूर्ण Maharashtra गिळू पाहतो आहे, त्यामुळे Maharashtra हितासाठी लढणाऱ्या पक्षांनी एकत्र येणं गरजेचं आहे.
आदित्य ठाकरे यांनी जे विधान केलेलं आहे ती शिवसेनेचीच भूमिका आहे, माननीय उद्धव ठाकरे साहेबांची भूमिका आहे आणि काही काळापूर्वी राज ठाकरे यांनी पण तीच भूमिका मांडली होती की मोदी शहाला Maharashtra त पाय ठेवू देऊ नका, Maharashtra गिळताय. काँग्रेसचीही तीच भूमिका आहे. त्याच्यामुळे हे जे समविचारी पक्ष आहेत Maharashtra चा स्वाभिमान जपू पाहणारे किंवा Maharashtra उद्योगपतींच्या, गुजरातच्या उद्योगपतींच्या घशात जाण्यापासून वाचवण्याचा प्रयत्न करणारे या सगळ्यांनी एकत्र यावं ही भूमिका आमच्या सगळ्यांची. संयुक्त Maharashtra चा जो लढा झाला आमच्या आधीच्या पिढीनं केला, त्याच प्रकारचा नवीन लढा आपल्याला आता उभा करावा लागेल, ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे आणि आम्ही सगळे त्यासाठी तयार आहोत.
पण राऊतसाहेब, असंही म्हटलं जातं आहे की राज ठाकरे उद्धव ठाकरे यांनी एकत्र येण्यासाठी आता नातेवाईकही प्रयत्न करतात, त्या माध्यमातूनही संवाद होतो आहे.
मला माहित हा राजकीय विषय आहे,
नाही, पण चंदूमामा वैद्य यांनी असं म्हटलं आहे की त्यांनीही अनेकदा प्रयत्न केले, यंदा संजय राऊत प्रयत्न करतात, त्यांच्या प्रयत्नांना यश येईल.
मला माहित नाही, मला माहित नाही. आम्ही करू ना, आम्ही नक्की शंभर टक्के प्रयत्न तर गरजच नाही, प्रयत्न कशा करता हवे. आम्ही जेव्हा स्वतः सांगतो हे होईल, हे होणं गरजेचं आहे, हे ठामपणे आम्ही सांगतोय, मनापासून सांगतोय, भावनिकदृष्ट्या सांगतोय. आणि माननीय उद्धव ठाकरे साहेब असतील, आदित्य ठाकरे असतील, आम्ही सगळे त्यांचे सहकारी असू, हे अत्यंत भावनिकदृष्ट्या आणि सकारात्मकदृष्ट्या या विषयाशी आम्ही जोडले गेलेलो आहोत.
एका बाजूला राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येण्यावर चर्चा किंवा तशा घडामोडी घडत असताना दुसऱ्या बाजूला राणे कुटुंबामध्ये सुद्धा दोन भावांमध्ये वाद दिसतो आहे. महायुतीतच नितेश राणे एक विधान करतात, त्यावर ट्विटरवर निलेश राणे त्यावर प्रतिक्रिया देतात.
मला असं वाटतं बघा, मी मी काय ते निलेश राणे किंवा नितेश राणे यांच्याप्रमाणे तोल सोडून बोलणारा माणूस नाही. मुळात भावाभावात वाद होऊ नयेत, घर कोणाचे असो, राजकारणामुळे घरामध्ये वाद निर्माण होऊ नये. हा वैचारिक वाद असू शकेल. एक भाऊ एका पक्षाचे आमदार आहे, दुसरे भाऊ दुसऱ्या पक्षाचे आमदार आहे, कदाचित हा वैचारिक वाद असेल आणि त्यांचे वडील आणि त्यांची आई सक्षम आहे वाद सोडवायला, एकाच घरात राहतात, वेगळे राहत नाहीत ना. हा राजकीय वाद असेल, वैचारिक वाद असेल तर तो सहज सुटू शकतो. आणि असे वाद ही Maharashtra ची एक वैभवशाली परंपरा आहे. अशा प्रकारच्या वादातून Maharashtra पुढे गेलेला आहे.
राऊतसाहेब, महायुतीचे शिवसेना शिंदे गटाचे मंत्री असं म्हणतायत की मी कधीही नापास होऊ शकत नाही, म्हणजे जे काही रिपोर्ट कार्ड आलं मंत्र्यांच्या कामगिरीचं त्याबद्दल ते असं म्हणतात की मी कधीही नापास होऊ शकत नाही, आजही मला उद्धव ठाकरेंचे फोन येतात.
खोटं बोलतायत ते, त्यांनी त्याच्यानंतर इन्कार केलाय. हे कॉपी करून पास होणारे लोक आहेत, कॉपी करून हे सगळे त्यांचे नेते असतील, त्यांचे आमदार असतील, देवेंद्र फडणवीस आणि त्यांचा पक्ष असेल, राहुल गांधींचा लेख हा त्यावरच आहे ना. हे कसे पास झाले? तुम्ही वारंवार तुम्हाला त्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर राहुल गांधींचा लेख, आम्ही आतापर्यंत मांडलेली भूमिका हे कॉपी करून, चोऱ्या माऱ्या करून, लांड्या लबाड्या करूनच पास झाले आणि
अलीकडच्या काळात भाषिक वाद पुन्हा एकदा पेटलेला बघायला मिळतो. अनेक घटना अलीकडच्या काळात घडलेल्या आहेत ज्यात मराठी माणूस विरुद्ध परप्रांतीय असा वाद पाहायला मिळतो. तसाच एक वाद घाटकोपरमध्येही दिसतो आहे की ज्यात गुजराती कुटुंबानं मराठी कुटुंबाला मारहाण केली आहे. घरी काही कुत्रा पाळला होता आणि त्यावरून वाद झाला आणि त्यावरून हा प्रकार घडला.
ठीक आहे, या विषयावर तुम्ही हा प्रश्न पोलिसांना विचारा.
सर, हिंदी में जानना चाहिए सर, मोदी जी ने कहा है कि ग्यारह साल में उन्होंने महिला शक्ति महिला सशक्तिकरण के लिए बहुत कुछ काम किया है और उनके लिए बजट एक
बोले.
अलीकडच्या काळात घडलेल्या ज्यात मराठी माणूस विरुद्ध परप्रांतीय असा वाद पाहायला मिळतो. तसाच एक वाद घाटकोपरमध्येही दिसतो आहे की ज्यात गुजराती कुटुंबानं मराठी कुटुंबाला मारहाण केली आहे. घरी काही कुत्रा पाळला होता आणि त्यावरून वाद झाला आणि त्यावरून हा प्रकार घडला.
ठीक आहे, या विषयावर तुम्ही हा प्रश्न पोलिसांना विचारा.
सर, हिंदी में जानना चाहिए सर, मोदी जी ने कहा है कि ग्यारह साल में उन्होंने महिला शक्ति महिला सशक्तिकरण के लिए बहुत कुछ काम किया है और उनके लिए बजट एक डायरी है बोल सकते हैं सर.
बोले.
और दूसरी ओर से जो लाडली बहन योजना है उसमें पैसे देने के लिए नहीं है, अनाथों के बच्चे उस वक्त जो पैसे उनको जो दिए जाते हैं वो डाइवर्ट किए जा रहे हैं सर. किस तरीके से देखते हैं सर बीजेपी की इस काम को सर?
बीजेपी ने कुछ काम किया ही नहीं है ना. प्रधानमंत्री ने ग्यारह साल में क्या किया है? दो सौ विदेश में घूमते रहे, यहाँ आकर झूठ बोलते रहे, हाँ, लोगों को झूठे आश्वासन देते रहे. अगर आपने कुछ किया है तो एक ग्यारह साल की जो आपकी उपलब्धियां है, आपने जो काम किया है, उस बारे में प्रेस कॉन्फ्रेंस लीजिए, पूरे देश को बताइए, हम आपको सवाल पूछेंगे. नहीं तो जो चार पांच पत्रकार है इस देश में, चाहे रवीश कुमार जी है, चाहे संजय राउत है, हाँ, चाहे राजदीप सरदेसाई जी है, और भी हो सकते हैं. आप हमें टाइम दीजिए, हम आपकी जोरदार एक मुलाकात, इंटरव्यू ले लेंगे. जो सवाल जनता के मन में है हम पूछेंगे, आप भी खुलकर जवाब दीजिए ना, उसमें क्या है. नहीं तो हमारे सबकी तरफ से हम रवीश कुमार जी को ये अधिकार देते हैं कि आप हमारी तरफ से उनका इंटरव्यू लीजिए. अगर चार पांच लोगों को देना है तो मुझे भी आनंद होगा उनका मुलाकात लेने में.
तो गुजरात में कांग्रेस के कुछ नेता हैं, उन्होंने पोस्ट किया गया है, कांग्रेस के वरिष्ठ नेता है, उन पर कार्रवाई की जा रही है, उनको अरेस्ट किया जा रहा है सर. सिंदूर के उन्होंने अपने एक पोस्ट डाला हुआ है सर.
यही तो ग्यारह साल में मोदी जी ने काम किया है. मोदी जी ने काम क्या किया है? जो उनके खिलाफ बोलेगा, जो लोकतंत्र की बात कहेगा, हाँ, जो उनको ताना उनके तानाशाही को विरोध करेगा उनको जेल में डालेंगे, ईडी सी बी आई का इस्तेमाल करेंगे. मोदी जी की उपलब्धि क्या है? मोदी जी की उपलब्धि ग्यारह साल में यही है कि इस देश का जो विपक्ष है उनको खत्म करने का काम मोदी जी ने ग्यारह साल में किया है.
हा, कामी आता. हॅलो.
और बस झूठ पर झूठ, झूठ पर झूठ. अगर झूठ बोलने के लिए नोबेल पुरस्कार किसी को दिया जाता है तो हमारे देश को प्रधानमंत्री को सबसे पहला ये नोबेल अवार्ड देना चाहिए.
सर, ठाकरे एक ब्रांड है, ठाकरे ठाकरे ब्रांड जब एक साथ आ रहे हैं तो आपके सहयोगी ने उसका स्वागत ही किया हुआ है. क्या इसको मनसे किस तरीके से ले रहा है? आप मनसे को किस तरीके से एडजस्ट करोगे? क्योंकि आदित्य ने बयान दिया था कि हम सबके साथ में चलने वाले हैं, तो समाजवादी पार्टी, काफी काफी पार्टी आपके साथ में, तो ये नंबर कैसे आप सेट कर पाओगे सर?
सबका साथ सबका विकास हो जाएगा. सबका साथ सबका विकास यहाँ भी है और सबका साथ के साथ मुंबई का और Maharashtra का विकास हम कर ले. चलिए, thank you.
Raut साहेब, एक मोठी दुर्घटना घडली आहे मुंबईमध्ये. अं, पुष्पक एक्सप्रेसमधून पाच जण खाली पडले आणि काही त्यांचा मृत्यू झाल्याची बातमी येते. आणखी हा आकडा वाढण्याची शक्यता आहे. ट्रेनचे अपघात आणि एकूण ज्या पद्धतीनं लोकसंख्या वाढणं किंवा गर्दी.
दुर्दैव.
काय मला आवाज फॅन का बंद केली आहे? फॅनचा आवाज येतोय. फॅनचा.